Vidhan Parishad निवडणुकीसाठी भाजपची आज महत्त्वपूर्ण बैठक होते आहे. भाजपचे सगळे महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी देवेंद्र फडणवीस आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. आमदार जमायला आता सुरुवात झालेली आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, या बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होईल असं दिसतंय. काय अपेक्षित असणार आहे या बैठकीतून?
अमोल, आपण पाहिलं असेल उद्या विधान परिषदेच्या निवडणुकीचं मतदान होते. 11 जागांसाठीची ही निवडणूक आहे, मात्र उमेदवार 12 असल्यामुळे रंगत आली आहे निवडणुकीमध्ये की नेमका पराभव कोणत्या उमेदवाराचा होईल. महाविकास आघाडीच्या वतीनं मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील या दोन उमेदवारांमध्ये खऱ्या अर्थानं सुरू आहे. भाजपाच्या बाबतीत बोलायचं तर भाजपाचे 5 उमेदवार निवडून येतील इतकं संख्याबळ भाजपकडे आहे. मात्र मतांची वेगणी कशी होईल, मतांचं एकंदर जे काही फाटाफूट आहे ते कशी होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागेल. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस स्वतः थोड्याच वेळात या ठिकाणी बैठकीला दाखल होतील आणि आमदारांना मतदानाच्या संदर्भात मार्गदर्शन करतील. त्यामुळे या बैठकीमध्ये फडणवीस नेमकं मार्गदर्शन काय करतायत, कशा प्रकारे आमदारांना मतदानाच्या संदर्भात माहिती देत आहेत आणि उद्या नेमकं काय घडतंय या सगळ्याला आता महत्व प्राप्त झालं.
हो,
या बैठकीत बऱ्याच प्रमाणात आमदारांना काही सल्ले देखील दिले जाऊ शकतात. त्यामुळे ही निवडणूक खऱ्या अर्थानं भाजपसाठी महत्वाची आहे, कारण लोकसभेतील पराभवानंतर होणारी ही पहिली निवडणूक. त्यामुळे या निवडणुकीत कुठलीही रिस्क घ्यायची नाही या अनुषंगाने भाजपनं प्रयत्न केले. 4 मतांची कमतरता भाजपला होती, त्यातल्या 2 मतांची तजवीज झाली आहे, उर्वरित 2 मतांची तजवीज होणं बाकी आहे असं सुद्धा कळतंय. त्यामुळे ती उर्वरित 2 मतं भाजप कधीपर्यंत आपल्या बाजूने वळवते आणि नेमका निवडणुकीचा निकाल काय लागतो हे उद्या आपल्याला स्पष्ट होईल. तत्पूर्वी भाजपच्या गोटात मात्र प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. आमदार देखील या ठिकाणी जमायला सुरुवात झाली, त्यामुळे बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस काय बोलतायत हे पाहणं आता महत्वाचं असेल. अमोल.
धन्यवाद ओम या सविस्तर माहितीबद्दल.